बाजारात महाग झाली चिकन आणि अंडी, आणि आमचे हे म्हणजे कडी लावून घासतात भांडी. म्हणजे अशा पण काही काही वहिनी असतात. अशा वहिनीने जर असा एखादा
सागररावांना जन्म देणारी धन्य ती माऊली.
Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. खूप सुंदर उखाणा वहिनीने या ठिकाणी घेतलेला आहे.
शेजाळ.
शेजार, ओके. मला ऐकू आलं शेजार. ठीक आहे, ठीक आहे, नो प्रॉब्लेम. या कार्यक्रमामध्ये कोणत्याही गोष्टीवरून कॉमेडी होईल, मनोरंजन होईल. कृपया राग येऊ देऊ नका. आणि लई राग आला तर तावरे परिवाराने जेवण तयार ठेवलेले, जेवण करायचं आणि घरी जाऊन उशी घेऊन गोदड घेऊन कडी मारायची. ओके, बर. तुम्हाला काय आवडेल? गाणं गायला, डान्स करायला, उखाणा घ्यायला? घ्या.
स्वर्गाच्या नंदनवनात सुवर्णाच्या केळी.
बर.
रावांचं नाव घेते होम मिनिस्टर.
त्यावेळी thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. तुमचा केळीचा बाग आहे का? नाही. Thank you. तुमचं नाव?
सोनाली अमोल फळके.
सोनाली वहिनी. बर, तुम्ही काय करता वहिनी? काय नोकरी करता, काम करता? काय नाही करत. यांचं बरं आहे, खाऊन पिऊन तुम लागा मागे. पार्लर चालवताय? अहो मग असं सांगायचं, तुमचा उलट धंदा वाढवतो की मी. आया, लय फेमस आहे वाटतं वहिनी, आहे का नाही? बर, thank you. चांगली गोष्ट आहे. जरा जोरदार टाळी झाली पाहिजे. बिझनेस वुमन आहेत त्या, ब्युटी पार्लर चालवत आहेत. बर, आता तुम्हाला काय आवडेल? उखाणा घ्यायला, गाणं गायला? घ्या.
अंबाबाईच्या देवळात हळदी कुंकवाच्या अमोल रावांचं नाव घेते.
राशी. हा.
खास तुमच्यासाठी.
बर, thank you. मला वाटतं म्हणतात राहा तुम्ही सगळे उपाशी. Thank you. या. ज्या वहिनी सुंदरसा कॉमेडी उखाणा घेतील त्या वहिनीला आपण बक्षीस देऊया. बघूया कोणत्या वहिनी सगळ्यात हटके आणि कॉमेडी उखाणा घेतात ते. तुमचं नाव? पल्लवी वहिनी. बा, तुम्ही काय करता वहिनी? होम मिनिस्टर करते. जमलं, मला पाठवत्यात परत पुण्याला. हा, बा, घरीच असताय. बा, काय आवडतं तुम्हाला? उखाणा आवडतो, घ्या.
जेठालालच्या बायकोचं नाव आहे दया.
दया, मला नाही येत माझ्या नवऱ्याची बया.
जेठालालच्या बायकोचं नाव आहे दया.
हा.
साहेबांचं नाव घेते बया बया बया.
आहे बया बया बया. Thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनीसाठी. वहिनी अजून एकदा बया बया बया. हा, खूप छान झाले. हा.
जेठालालच्या बायकोचं नाव आहे दया.
हा.
आप्पासाहेबांचं नाव घेते बया बया बया.
आया, thank you. जोरदार टाळी झाली पाहिजे वहिनी.
उज्ज्वला माझी आई, साडी लावते चाप, आकाश माझा भाऊ.
त्याने लावली अगरबत्ती, मी सोमनाथ रावांची सौभाग्यवती.
उशी उशीत बशी, बशीत खडे साखरेचे खडे, घातले सौभाग्य सडे, चुरली कानागा झाली घाई, दाखवले वाई, वाईट घेते वेणे, दाखवले पुणे, पुण्यात बांधते माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चाप, निलेश रावांच्यासाठी विसरले आई बाप.
अय्या, वा वा, छान. पटकन घ्या, पटकन लावा, पटकन घ्यावा, पटकन लावा. मानाच्या पैठणीचा, मानाच्या पैठणीचा. सुशांत भाऊजी आले खेळ घेऊन, सुशांत भाऊजी आले खेळ घेऊन. पटकन खेळायचंय, पटापट यायची आहे. आवाज येत नाही. कुठे गेली साऊंड दादा?